नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चयनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया पुढे शंकर व विष्णू हे जालंदरनाथ व कानिका यांसह बद्रिकाश्रमास गेले ते सर्वजण जालंधरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले त्यांच्या आपापसात गोष्टी चालल्या असता दैवतांची विटंबना जालंदराने केल्यामुळे ते त्यांची वाहवा करू लागले व आजपर्यंत त्यांना हात दाखविणाऱ्यांमध्ये असा वस्ताद कोणीही मिळाला नव्हता असेही उद्गार बाहेर पडले नंतर शंकराने जालंदरास सांगितले की तू नागपत्राश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतापासून वर मिळवून घे वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहे अस्त्रविद्या महान प्रतापी खरा परंतु कलियुगात तिचे तेज पडणार नाही मंत्रविद्येचा लोकांस काळीचा सुद्धा लाभ व्हाव्याचा नाही ह्यास्तव कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव ह्या कानिफाचे उदारपण दांभिकपणाचे आहे परंतु कारण प्रत्वे उपयोगी पडण्यासाठी ह्याची ही वृत्ती ठीक आहे हजारो शिष्य करील ह्याला सर्व विद्या अवगत असतील येणेकरून ह्याचे वर्चस्व सर्व जगात राही पूर्वी साबरी ऋषीने हा मंत्रविदेचा मार्ग शोधून काढिला परंतु ती विद्या थोडी असल्यामुळे तिजपासून जनाला म्हणण्यासारखा लाभ होण्याचे चिन्ह दिसत नाही तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्री राम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा शंभर कोटी कविता पाहिजे ती नवनाथांनी करावी सर्व खटपट परोपकारासाठी कराव्याची आहे तुम्ही सर्वज्ञ आहात तुम्हा सांगाव्यास पाहिजे असे नाही जारण मारण ही कविता करावी असे शंकराने जालंदरनाथास सांगून कानिफाबद्दल दोन शब्द सुचविले की ह्यास तपास बसवून समर्थ कर हे शंकराचे सर्व म्हणणे जालंधराने मान्य केले मग जालंधर व कानिफा या उभयतांनी बारा वर्षे तेथे राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या ते पाहून शंकर प्रसन्न झाला मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यास बोध केला त्यावरून उभेता तेथे गेले तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले सूर्यकुंडाचे उदक आणून बावन वीरावर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली ते पुनः बदरिकाश्रमास परत आले तेथे जालंदराने कानिफास तपश्चर्येस बसविले आणि आपणही तपश्चर्येस गेला तेथे गोरक्षनाथही तपश्चर्या करीत होता पण त्यांना परस्परांविषयी माहिती नव्हती इकडे जालंदरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे तो गाईस चारित असे त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्यावर झेलून धरून ठेवी याप्रमाणे जालंदरनाथ गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत बंगाल देशांतील हेलापट्टनास गेला तेव्हा गवताचा भारा मस्तकाच्या वर आधारा वाचून कसा राहिला ह्याचे तेथील लोकांस मोठे नवल वाटू लागले त्यांना हा कोणी तरी सिद्ध आहे असे वाटून ते त्याच्या दर्शनासही जाऊ लागले तो गावातील घाणेरड्या जागेत राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे त्रिलोचंद राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या काळीतेतचा राजा होता गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा रमणीय देखावा पाहत असता तिने जालंदरास पाहिले आधारावाचून डोक्याच्यावर मोरी घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले वहा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले मग त्यास गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असा तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलाविले ती दासी तर चतुरच होती ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अद्बीने का बोलाविले म्हणून विचारू लागली तेव्हा मैनावती तिला म्हणाली माझे एक फार नाजूक काम आहे ते मी तुला कराव्यास सांगत आहे यास्तव ही गोष्ट अगदी बाहेर फुट्टा कामा नये काकी प्रसंगोषात जीवावर येऊन बेतणार म्हणून सावध राहिले पाहिजे असे बोलून तिने तिला तो जोगी कोठे जात आहे त्याचा पक्का शोध गुप्त रीतीने करून येण्यास सांगितले जालंदरनाथास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममनापासून मुक्त व्हावे असा तिने महिनावतीस चांगला बोध केला नंतर तो जोगी कोठे उतरतो ते ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ चालली अस्तमान झाला तेव्हा एका घाणेरड्या ठिकाणी निवात जागा पाहून जालंदर वस्तीस राहिला ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावतीस सांगितले मग मैनावतीने एका ताटात फळकलावळ व पक्वानने घेतली आणि अर्धरात्रीस दासीस बरोबर घेऊन ती जालंधरनाथ हाजवळ गेली तेव्हा तो ध्यानस्थ बसला होता त्या दोघीजणी त्याच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या त्यावेळी मैनावतीने त्याची पुष्कळ स्तुती केली मैनावतीने केलेली स्तुती जालंदराने ऐकिली पण तिचा निग्रह पाहण्यासाठी त्याने तिचा पुष्कळ छळ केला तो तिजवर रागाने दगडफेकी शिव्या देई मैनावतीने धैर्य खचू दिले नाही ती त्याची विनवणी करीतच होती ह्याच्या हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षास जाईन अशी तिची पुरी खात्री झाली होती म्हणून त्याच्या छळणुकीने तिचे मन किंचित सुद्धा दुखावले नाही मग तू कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्याने तिला विचारिले तेव्हा ती म्हणाली योगीराज महाप्रतापी त्रिलोचन राजाची मी कांता आहे परंतु त्यास कृतांत काळाने गिळून टाकिल्यामुळे मी सांप्रत सागरात बुडून गेले आहे ही जन्ममनाची जगाची रहाटी पाहून मी भिवून गेले आहे व ह्या योगाने मला पश्चाताप झाला आहे कायाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा भाव्याचा असे ऐकून तो म्हणाला जर तुझा पती निर्वतला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस तो प्रश्न ऐकून ती म्हणाली माझा मुलगा गोपीचंद राजा ह्याच्या जवळ मी असते पण आता ह्या वाटाघाटीचा विचार करण्याची जरुरी नाही कृपा करून मला तुम्ही काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून चरणापाशी विनंती आहे तेव्हा त्याने सांगितले की कृतांताच्या पाशाचे बंधन मोठे बिकट आहे ते मजसारख्या पिशाच्याकडून तुटाव्याचे नाही यास्तव तू येथून लवकर निघून आपल्या घरी ज्या जर ही गोष्ट तुझ्या पुत्राच्या समजण्यात आली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडून येईल इतका प्रकार होईपर्यंत उजाडले तेव्हा ती त्यास नमस्कार करून आपल्या घरी गेली तिला सारा दिवस चैन पडले नाही मग रात्र झाल्यावर दासीस बरोबर घेऊन ती पुन्हा जालंदरनाथाकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली पण नुसते उभे राहण्यात काही शील नाही व थोडी तरी सेवा घडावी म्हणून ती पाय चेपीत बसली नंतर सूर्योदय होण्याची वेळ झाली असे पाहून त्यास नमस्कार करून आपल्या घरी आली अशा रीतीने सहा महिनेपर्यंत तिने जालंदरनाथाची सेवा केली एके दिवशी फार काळोख पडला आहे अशी संधी पाहून मैनावती त्याजकडे गेल्यानंतर त्याने एक माईक भ्रमर उत्पन्न केला व आपण गाठ झोपेचे ढोंग करून स्वस्थ घोरत पडला तो भ्रमर तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी फोडून रक्तबंबाळ करून टाकली तरी तिने आपले अवसान खचविले नाही असा तिचा दृढनिश्चय पाहून जालंधरनाथाने प्रसन्न होऊन मंत्रोपदेश केला तिची कांती दिव्य झाली तिने त्याच्या पायांवर मस्तक ठेविले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली करून मैनावती अमर झाली जसा रामचंद्राने बिभीषण अमर केला तद्वत जालंदराने मैनावती अमर केली पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत चालली तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद